ऐका बर का मामा, ऐका.
शॉर्ट व्हिडिओ घेतो की.
हा.
ते आलं ना.
तुमचं नाव माहित असून घ्या, काय म्हणता?
अगं, हे आईने आईच्या लग्नात घेतलं होतं.
सागरराव माझे कृष्ण आणि मेथी यांची राधा.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता ना स्वीटीची शिदुरी आली आणि स्वीटी पण आली आहे जिंतीला. तर उशीर झाला आलेली, पण व्हिडिओ काय घेतला नव्हता. तर आता म्हणलं शिदुरी सोडायची आहे आणि पाऊस पण येतोय बघा. तर आपल्या जवळच्या घरच्याच बायका बोलवल्यात, बाहेरच्या काय जास्त बोलवल्या नाहीत. चिखला पाण्याचं नाही का इतक्या लांब यायचं जायचं, त्याच्यामुळं तर घरच्याच बायका आहेत. तर आता स्वीटीची शिदुरी सोडायची आणि तिची ओटी भरायची. तिकडं आमच्या जाऊबाई आले, तर इकडं आहे हा, इथं सासूबाई आहेत. घरात ज्योती आहे म्हणजे माझी बारकी जाव, आणि इथं दाजी, आप्पा, दुर्गा बसले. तर मगाशी प्रियंकाला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो आणि ती पट्टी बदलून आणली, गोळ्या औषधं दुसरी डॉक्टरांनी बदलून दिली. तर तिला म्हणलं गोळ्या औषधं टायमाच्या टायमाला खा. डॉक्टर म्हणजे इतकं काही म्हणजे इतकी काळजी करायची गरज नाही. आणि मेन म्हणजे ज्या दवाखान्यात आम्ही गेलतो, सरकारी दवाखान्यात गेलतो बघा गावात, कारण दुसरं दवाखाना उघडं नव्हतं. तर ते मेन डॉक्टरच बोलले की मी पांडूचा व्हिडिओ बघितलाय, किती लागले काय ते बघितलंय, काय काळजी करायची गरज नाही. म्हणजे तुमचं दाजी गेलं तर दाजींना असं बोलले, दाजींनी मला सांगितलं. काय म्हणलं?
गावातले डॉक्टर ना, त्यांचं मग सांगितलं काही नाही एवढं खर्चटलंय, होईल.
हा, तर डॉक्टरांनीच व्हिडिओ बघितला, म्हणले काय नाही अडचण, म्हणले थोडंसं खर्चटलंय, होऊन जाईल म्हणले. आणि ते डॉक्टर म्हणजे दवाखान्यात नव्हते ना, त्याच्यामुळे मग असं डॉक्टरांनी सांगितलं की होऊन जाईल, काय नाही अडचण म्हणून. आम्ही गेलतो दुपारचं 2 वाजता, दवाखाना 4 आणि 12च्या अगोदर चालू असतो आणि 4च्या नंतर चालू असतो. आम्ही गेलो दुपारी, त्याच्यामुळं तर दाजींचं मित्र होते, त्याच्यामुळे त्यांनी ड्रेसिंग वगैरे केली आणि गोळ्या औषधं दिली.
येताना दुसरी एक परत आणि मोठं पाळ लाडू काढायला.
तर अगं बाया, हे नाव ऐकायला मलाच बसवलं. चांगलं घ्या, सगळे बघणार आहेत. हा.
चांदीचा करंट निऱ्याच्या गोळात सुरेशरावांचं नाव घेते सवासण्याच्या मेळ्यात.
आला का, लय जुनं नाव घेतलं. वा, वा, माझी नवरी बाई आली, माझी नवरी बाई आली.
हात थरथर कापतो असं लाडू देताना.
चला या.
तुम्हाला काय करायचं?
एक सुपारी फोडायची, एक फोडावं लागते ना.
ताट आहे ताट. किती उचलला लाडू खायला. कुणी देऊ नका, काय नका.
दुर्गा घे तुला एक.
आपली वाडा
लाडू घे. ए, ते जास्त एक दे.
आम्ही तर दोन दोन हातात दोन नेणार आहे.
हा हा अजून घ्यायचं, तेवढं खाल्लं की अजून.
हा, घ्या घ्या, दोन दोन घ्या.
एवढं आहे ते आपल्याला
आपल्यालाच खायला दी, लोकांना खायला ते ना, आपल्याला खायचं.
आपल्या पोळ्या बनवा म्हणतात तर लाडू नको.
कोण?
आपण म्हणतात पोळ्या बनवा आपल्या शिदुरीला.
अरे गावात सुटले, जरा सांभाळून राहा बरं का.
वाढ उडून जाईल का काय? नात माझी लई खंबीर आहे.
दिसते तशी
ही
टेन्शन घेत ना, हसती दिसती. म्हणून आम्ही
काल रडली की दुर्गाला बघितलं, लागली रडायला.
जाऊ म्हणलं पण
नाही, असू दे, असू दे.
त्यांनी होईल म्हणून.
आणि मोबाईल तिथं आहे.
स्वीटी आमची इथे जातीला आली आणली, तर आता ती सिद्धुरी आली आहे इकडं.
मोबाईल तिथं.
मोतीचूर लाडू, तर सिद्धुरी सोडण्यासाठी इकडं बघितलं का आले. त्या पाऊस पाणी खूप चालू आहे इकडं, तरी पण ह्यातल्या वेळात वेळ काढून आले त्या बाया.
ए, वारकुस लाव.
हे ते.
लय असणार.
इकडं ताई बसली.
लावू दे, गरीब काय नाही.
घरचेच आहेत सगळे.
हा, घरचेच आहे, काय नाही. आता झालं गेलं, आता आता लय हे करायचं नाही.
हा, बाहेरचं नाही बोलत
बघितलं का? पूजा कुठे या?
थांबायला का? थांब की पिवड्या.
पूजा करते घरात.
होय का?
30 सेकंद थांब. 30 सेकंद परत काकीची पाठ दिसते.
ती पिवड्या, तू शांत बस की एका बाई, मला शिवू नको.
सरळ.
आता तिला घ्यावं तिकडे.
हा मम्मी, काढ.
आव म्हण. हा.
स्वीटी इकडे बघ.
भांडे बिंडे घासून असते.
तर कपाचं लगेच.
हे इकडं भांडी घासायचे त्यात असते.
आधीच लाडू एक
लय खंदूस ही तर. बघ कसं त्या हा.
लाडू लाडू लाडू.
चमकी ताईचं घेऊ दे की.
मी बघितलं नाही.
काढलं.
हा, काढ.
पावडर चिटकत नाही काय गंधोडा.
खाल्लं की?
पावडर.
पावडर नाही तर लय चिटकतो ती.
तांदूळ.
कोमल मामी लावलं कसं तिखट होतं, तिखटलेलं.
ए बघ.
येताना पोपळज मध्ये.
आई भरतानी आई इकडून भरते, मग
भांडे गावाला ताईंच्या घरात.
आईच्या जागेवर.
वहिनी, तुम्ही थोडं मागा.
तसं आहे की सगळे.
फुल व्हिडिओ घे.
उड्या हाणायची?
उड्या हाणायची.
उड्या हाणायची काय? होय, पिवड्या?
ओके, नाटकी.
आपा आपा तिला घ्यावं आपा.
लाडू धावते. इथं आता आई स्वीटीची करते, आजी तुझी. हा, ही जी पोरगी ही
ही जी पोरगी ती.
दोन बाऱ्या पाच बाऱ्या.
पिवडे काय करती?
अगं माझा बाबू होती बोलतो या. अगं माझा डबा.
कसं बसलंय, कसं बसलंय या? नीट बस.
पूजा.
मांडी घाल.
कुठे आहे पूजा?
कपाळात.
वहिनी कुकू लाव, वहिनी कुकू लाव, बरबटी कुकू लाव. असं दोन्ही हाताने घ्यायचं, असं दोन्ही हाताने, असं दोन्ही हाताने, दोन्ही हाताने घे, दोन्ही हाताने घे. हा तसं, हा बर टाक वटीत. हा, अजून एक टाका.
कोणी यायचं?
तुझ्याकडे बघून काय बघते या, बघते.
काय काय कमी पडलं?
सिटीला आणले बघा इथे जातीला.
ते लावलं भागातच लावलं का?
शिदोरी सोडायची नाही, ते पण शिदोरी येते आणि आपली पण शिदोरी द्यायची असते जाताना.
गावात नाही एवढ्याच बाया आल्या.
घरचे ते.
घरचे बाहेरला बोलवलं नाही. महत्वाचं म्हणजे बाहेरच्या बाहेरला बोलवलं नाही, घरचेच आहेत फक्त.
पाऊस आहे त्याच्यामुळे.
लाडू बघून बोलवलं काय?
नाही नाही, बाहेर बघून नाही.
शिदोरी
नाही नाही, बाहेर पावसापर्यंत कसं बोलवायचं ना, यायचं रस्ता रस्ता सगळा. नाहीतर बाहेर काय फोन करून तर लगेच इथल्या बाहेर येतात आपल्या इथल्या शेजारच्या.
या गाई 2-2 किलोमीटर लांब.
नाही ना, मग आता रानात तसंच असतं ना. रानात.
ए बाय, टाकते बाहेर थोडंसं.
पडा पाया, चला.
देवाच्या पाया पडायचे करत आहे.
देवाच्या पाया
उभा राहून असतोय.
ए हसतो जाय नुसतं वाटा.
खाली बसून म्हणलं होतं का फोटो काढते.
घे. ए, लाडू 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 लाडू.
काय करायचं?
खाती मशी.
पांडुरंग घे.
नको लाडू.
सगळ्यांना आहे की काय?
सगळ्यांनाच द्यायचं.
त्यांना ह्यातलं दाखवायची आता आम्ही परपंचाची कठीण करणार आहे. त्यांना संदेश द्यायचा असला तर शिदूर मार्फत. तुम्ही काय टेन्शन घेताय?
बाया पडले का तेव्हा घरात आहे?
द्या समजा.
बसवराज पाय पड. देवाच्या देवाच्या खाली ये.
खाऊन बसले तर, खाऊन बसले. आणि इकडं आण. ते आम्हाला.
वहिनीला दे लाडू.
संपली आता माणसं, पुरायला कोणाला ठेवायचं तर? तुम्हाला पुरायचं तुम्ही खावा, पुरायचं.
प्रियंका द्या. लाडू एक
अजून एक देऊ का?
आज द्या पोरांना प्रियंकाला.
ताशा, काय झालं? काय म्हणले आई? काय नाव घेतलं ताईने? नाव घेतलं बघा ताईने आता. तर मी शॉर्ट व्हिडिओ घेतलाय. ह्या व्हिडिओ सांग नाव काय घेतलं तू आता. आईच्या पण लक्षात नाही आलं आणि यांच्या पण नाही आलं काय घेतलं ते.
होय. आलं की तू काय?
हा, सांगा बरं काय आलं लक्षात?
नाही, आता गेलं.
<laughs> आता गेलं. हा, तर सांग बरं.
परत घेऊ होय.
हा.
बदलून घे का तीच?
तीस तीस आईला कळलं नाही, थांब. हा, अगं तीच घे आधी, आईला कळू दे. हा.
बर, ऐका बर का.
हा.
मामा, ऐका.
शॉर्ट व्हिडिओ घेतो की.
हा.
राधा ते आलं ना शेवट कृष्ण म्हणतो.
आईला नाही कळलं ते घ्यायचं या.
हा, घे लवकर, चल नाव घे.
हा.
हा, नाव घेते हा.
हा, ऐका ऐका समजे हा.
स्नेहल माझं नाव, जिंती माझं गाव.
परत.
हा, हा.
स्नेहल माझं नाव, जिंती माझं गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, सागरराव माझे कृष्ण आणि मेथी यांची राधा.
आजीला ऐकू आलं का बघ.
कोणी प्रियंकाने शिकवलं काय? लगेच ओळखलं मी.
आता बोलत परत शिकवलं. पाठ केलं या.
होय का लिहून दिलतं?
काय माहिती, आधीच पाठ केले तिने.
झाला शिदुरीचा कार्यक्रम, मोठी पण भरून घेतली सगळ्यांनी. हा?
प्रियंकाला तर येत पण नव्हतं नाव घ्यायला.
दुसरं घ्यायचंय ना?
तिला म्हणलं ना लग्नात नाव घे.
विचार करते ती.
असं असं हा, उन्हाळ्यात
मी शॉर्ट व्हिडिओ घेते हा.
आणि लगेच घे दिलं.
मैंने प्यार किया.
म्हणले, हा, नाही म्हणले आंबा काय हो, काय हो, काय हो?
माझ्या सरदा मी त्यांची पिया.
आंबा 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 पुढे काय?
घेऊ का नाव अजून एक?
नाव घेते दुसरं.
हा.
मी शॉर्ट व्हिडिओ घेते, थांब.
नाही, ती नाही.
हो, जुना झाला.
जुनं झाले ती.
जुनं झालं असं 22 वर्ष झालं तीच नाव घेतले.
हा, इतिहास दुसरा घडला.
पहिला घडून गेला.
बोल.
नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, सागरराव माझे राजा, मी त्यांची राणी.
राणी. आलं का? आम्ही
तिला शोधणार नाव आहे दाजी, काय पण म्हणा, जाऊ द्या. असू द्या. बास झालं, चला.
सरळ म्हणायचं, वरून चालले विमान, खालून चालली जनता, आणि त्यांचं नाव माहित असून घ्या काय म्हणता.
अगं, हे आईने आईच्या लग्नात घेतलं होतं. परंपरेनुसार तुझ्याकडनं तुझ्या पोरीकडे
आप्पाने आणि आईने त्यांच्या लग्नात घेतलं होतं.
मग मी सांगते किती घेतलं म्हणजे आपलं कसं आहे का नाही?
चिकन येईल येणार.
या चला.
आयो.
काही नका.